बांधकाम विभागाच्या विरुद्ध आसिफ खान यांची पोलिसात तक्रार दाखल. पावसाने केली सार्वजनिक बांधकाम विभागाची पोलखोल. सार्वजनिक बांधकाम विभागाने केले पुलावर थातूर मातूर खड्डे बुजवण्याचं काम. एम I एमचे वर्धा जिल्हा प्रभारी तथा वर्धा शहर अध्यक्ष तथा दणकेबाज आंदोलनकर्ता आसिफ खान यांनी वर्धा शहराच्या आचार्य विनोबा भावे रेल्वे पुडान पुलाच्या दुरुस्तीचे निवेदन साधारणतः एक महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. सुस्त बांधकाम विभागाने सुमारे एक महिना लोटला तरीसुद्धा पूल दुरुस्तीचे काम केले नाही. यावर आसिफ खान यांनी आंदोलनाची भूमिका घेताच बजाज उड्डाणपुलावरील थातुरमातुर रस्ता दुरुस्तीचे काम केल्याचे आढळून आले. याच हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणामुळे उड्डाणपुलावरील खड्डे पूर्णतः बुजवण्यात आले नाही. याचाच दुष्परिणाम असा झाला की दिनांक आठ जुलै रोजी आसिफ खान जिल्हा परिषद समोरील रस्त्यावर त्रिकोणी खोदून ठेवलेल्या खड्ड्याला तात्काळ बुजवण्यात यावे याकरिता धरणे आंदोलनाला बसले. या आंदोलनाची नगर परिषद प्रशासनाने तातडीने दखल घेत तो खड्डा त्वरित सिमेंट कॉन्क्रीट टाकून बुजवण्यात आला होता. आंदोलन यशस्वीरित्या पार पाडून आसिफ खान स्वतःच्या मोपेड गाडीने आम आदमी पार्टीचे अस्लम पठाण यांच्यासोबत जाकीर हुसेन कॉलनी येथील त्यांच्या राहत्या घराच्या दिशेने निघाले. जाताना बजाज चौक येथील उड्डाणपुलाच्या अगदी चढत्या भागावरील खड्ड्यातून त्यांची मोपेड गाडी उसळून अनियंत्रित झाली आणि मोठा अपघात घडलाय. या अपघातात आसिफ खान आणि अस्लम पठाण या दोघांना दुखापत झाली. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आसिफ खान आणि अस्लम पठाण यांना लगेच शासकीय रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी नेले. आसिफ खान यांनी प्राथमिक उपचार घेऊन थेट वर्धा शहर पोलीस स्टेशन गाठले. त्या रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे माझा अपघात झाला आणि यासाठी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग सर्वस्वी जबाबदार असल्याचे सांगत आसिफ खान यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. वर्धा पोलीस स्टेशनमध्ये आसिफ खान यांच्या तक्रारीवरून संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग विरोधात तक्रार दाखल करून घेण्यात आली. पुढील कायदेशीर लढा लढण्यासाठी माननीय न्यायालयात तक्रार अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचे आसिफ खान यांनी wardha blast news Wardha प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करेल हा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे.
जय भीम, जय भीम. मी Asif Khan, M I M Wardha जिल्हा प्रभारी तथा शहर अध्यक्ष. आम्ही अनेक दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाला विनोबा भावे उड्डाणपुलावर जे गड्डे झालेले आहे जीवघेणे, त्याच्या बाबतीमध्ये अनेक दिवसापासून निवेदन देऊ राहिलो. सार्वजनिक बांधकाम विभागान आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, नाकारता येत नाही. आम्ही त्यांना सांगू राहिलो का तिथे मोठे मोठे जीवघेणे गड्डे झालेले आहे आणि कधी पण अपघात होऊ शकते. आठ दिवस अगोदर आम्ही त्यांना आंदोलनाची चेतावणी दिली होती. त्यांनी गड्डे बुजवले पण त्याला काही महत्त्व नाही, ता तात्पुरतं विजवले आणि एक पाण्यानं पूर्ण ते वाहून गेले.
आणि आठ तारखेला आम्ही आंदोलनावरून येत होतो. येताना माझ्यासोबतच एक असा हादसा झाला का आमचा तिथे ॲक्सिडंट झाला आहे. माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे. माझ्यासोबत असलम भाऊ होते, त्यांचा पण पाय फ्रॅक्चर झाला आहे. म्हणून तिथून आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला. तिथून मी ना वर्धा सिटी पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि बांधकाम विभागाच्या विरोधात एफ आय आर दिली आहे. आणि याच्या पुढे आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याची लढाई लढणार आहोत, हे सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.